रोज नाश्त्याला आणि जेवणात काय बनवायचं हा प्रत्येक घरातला प्रश्न असतो आणि हा प्रश्न कधीच सुटत नाही. फ्रीजमध्ये भरपूर भाज्या असल्या तरीही प्रश्न पडतो की काय बनवायचं. तर आज असाच अतिशय टेस्टी आणि हेल्दी आणि प्रोटीननी भरपूर असा आपण नाश्ता बनवणार आहोत, अगदी मोजक्या साहित्यात. तर इथे मी घेतले मूगडाळ, साधारण 1 कप ही मूगडाळ आहे. भिजत घातली 2-3 तास. भिजल्यानंतर हिला चाळणीत ठेवायची, थोडा वेळ यातलं पाणी पूर्ण आपण काढून घेऊया. आणि ही सालीची मूगडाळ आहे, साल्याची आपल्याला काढायची नाही आहे, साली सकटच आपल्याला ही वापरायची आहे. आता ही आपण घालूया मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि याला बारीक करून घेऊया. गरज वाटली तर थोडंसं पाणीसुद्धा तुम्ही यात ॲड करू शकता. तर यात मी थोडं पाणी घालून ही जरा बारीक करून घेतले, अगदी पेस्ट करायची नाही, थोडी रवाळ आपण ही बारीक करून घेऊया. बारीक केल्यानंतर एका भांड्यात काढायचं आणि मिनिटभर याला आपण फेटून घ्यायचं, म्हणजे जरा ही थोडीशी हलकी होईल. तर मिनिटभर आपण हे फेटून घेऊया आणि त्यानंतर आपण बाकीचं साहित्य घालूया. तर इथे मी 1 कप पालक घेतले, पालक स्वच्छ निवडून घेतले, धुवून घेतले आणि त्याला बारीक कापली आहे. तर जितके बारीक कापता येईल तितके बारीक कापायची आणि ही त्या डाळीच्या पिठात आपण मिक्स करायची. त्यामुळे काय होणार, आपला नाश्ता अतिशय टेस्टी आणि हेल्दी होईल. मीठ घातलं आणि नंतर मी त्यात घेतलं आहे आलं, लसूण आणि मिरची, हे अगदी बारीक कुटून घेतलं आहे. हे मिक्सरमध्ये फिरवलं तरी चालेल, मी मात्र कुटून घेतलं आणि हे आपण यात घालायचं. याने आपल्या नाश्त्याला अजूनही जास्त मस्त टेस्ट येईल. थोडीशी हिंग घातली आहे, थोडंसं ओवा घालायचा, नंतर त्यात अर्धा चमचा धणे पावडर घेतली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घेतली आहे. थोडीशी आपण त्यात घालूया लाल मिर्च पावडर, मिरच्या पण आपण सुरुवातीला घेतलेल्या आहेत. हळद घ्यायची, लाल मिर्च पावडर मी अगदी थोडीशी घेतली आहे आणि चमचा 2 चमचा पांढरे तीळ घालायची. 4 चमचे मी बेसन पीठ घेतलं आहे. आता बेसन पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, यापेक्षा जास्त नंतर लागू शकतं आपल्याला. आता हे सर्व आपण मिक्स करायचं आहे. पाणी मी यात घातलं नाही आहे, नंतर आपण पाणी घालूया, कारण आपण डाळ वाटून घेतले त्यातही पाणी आहे, पालकमध्ये पण पाणी आहे. तर आता हे सुरुवातीला आपण असंच मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यात घालायची थोडीशी कोथिंबीर. इथे मी एक बटाटा किसून घेतलेला आहे, किसून पाण्यात ठेवला आहे. आता हे पाणी आपण काढून फेकून द्यायचं आणि फक्त हा बटाट्याचा किस आपल्याला तेवढा वापरायचा आहे. तर पाणी फेकून द्यायचं आणि हा किस आपण त्यात ॲड करायचा आणि परत एकदा आपण हे मिक्स करून घ्यायचं. आता यात पण पाणी आहे, त्यामुळे मी अजून यात पाणी घातलेलं नाही आहे. तर एकदा हे परत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर आपण यात थोडंसं पाणी घालायचं. तर मी इथे 1 कप पाणी घेतलं आहे, त्यातलं थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्स करायचं. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करायचं आहे, एकदम खूप पाणी घालायचं नाही आहे.
तर पूर्ण 1 कप पाणी मी घालून हे असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. असंच थोडंसं करायचं, थोडंसं पातळ, खूप असं घट्ट करायचं नाही. जसं आपण उत्तपम बनवतो त्याला जसं बॅटर बनवतो तसं आपण हे बॅटर बनवायचं. तर गॅसवर मी ठेवला एक तवा, त्यात घातलं थोडंसं तेल. आता हे तेल तव्यात पूर्ण सगळीकडे पसरून घ्यायचं. तवा मीडियम गरम करायचा, खूप गरम करायचं नाही. त्यावर चमचा 2 चमचा आपलं बॅटर घालायचं आणि हे पसरून घ्यायचं. तर आता हे खूप जाड करायची नाही किंवा खूप पातळी करायची नाही, खूप पातळी करायची नाही की ते आपल्याला पलटताना तुटतील. हलकेसे थोडे जाडच करायचे, पसरून घ्यायचं हे. नंतर यावर झाकण ठेवायचं काही सेकंदाकरता, 15 ते 20 सेकंदाकरता आपण हे झाकून ठेवूया. 15 ते 20 सेकंद नंतर झाकण काढायचं. वरची बाजू तुम्ही बघू शकता पूर्ण ड्राय झालेली आहे. कडेनी थोडंसं आपण तेल घालूया आणि झाकण काढल्यानंतर परत एखाद मिनिटभर आपण हे कमी गॅसवर परत एकदा खालची बाजू मस्त अशी भाजून घेऊया. तर चमचा 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. एखाद मिनिटभर आपण हे असंच ठेवायचं, गॅस कमी ठेवायची आणि 1 मिनिटानंतर आपण हे पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त असा सोनेरी रंग आला आहे आणि सगळीकडे एकसारखं व्यवस्थित ते भाजल्या गेलं आहे. हलकीशी जाळी आली आहे. यात आपण इनो वगैरे काही घातला नाही आहे, पालक घातले त्यामुळे मस्त अगदी टेस्टी आहे हा नाश्ता. आता दुसऱ्या साईडने सुद्धा एक 2-1 मिनिट आपण कमी गॅसवर दुसरी बाजूसुद्धा मस्त अशी भाजून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे, घरच्या साहित्यात अगदी मोजक्या साहित्यात होतं. तर दुसरी बाजू भाजल्यानंतर परत आता आपण हे काढून घ्यायचं आणि झटपट होतं, अगदी 5 ते 6 मिनिटं, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही आणि अगदी मोजक्या घरच्या साहित्यात होतं. पालक घातले, मुगाची डाळ आहे, त्यामुळे टेस्टी आहे आणि हेल्दी पण आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता Kiran Recipe. धन्यवाद.